तीन शिरे सहा हात तया माझा दंडवत. तर राम राम मंडळी, मी संदीप बघा स्वागत करतो तुमचं आपली माती आपली माणसं यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, सकाळ सकाळची वेळ आहे, गाय घेऊन निघालोय मी. पाठीमागे चिंगी आहे, पुढं आपली मोठी गाय आहे. गहू दिवसेंदिवस वाढत चाललाय. गव्हाचं कोळपण राहिले, खुरपण राहिले. आता एकदा पाणी देऊन मग परत खुरपायला बसायचं. दोन मांजराची पिलं आणलेले, ते पण नादी लागले, रोळले आपल्यामध्ये. फक्त डॉन त्यांना गुरकतोय. मला डॉनचंच भ्या वाटतंय, कारण की पाठीमागं आपला मन्या जी होता का, त्या मन्याला आपल्या गट्टूने आणि डॉनने पळवून लावलं होतं. त्याला दमच पडून देत नव्हती, येऊनच देत नव्हती. पण डॉनला दोन चार वेळा जर आपण धमकावलं की मग परत डॉन पण जरा शांत येईल, त्याला बी सवय लागेल. सवय लागण्यावर असते, एकदा सवय लागली शांत बसायची की मग काय करणार नाही. तवर जरा भीती आहे, लयच बारकी आहे ना ती, एवढोली पिली आहे. तुरीच्या शेंगा कुठं कुठं वाळायला लागल्या. एक पंधरा दिवसात तूर काढायला येईल असं वाटतंय मला. तर मंडळी, आपण इथं लावलाय ऊस. आता तुम्ही म्हणसाल ऊस म्हणजे काय, पण ही काळा ऊस आहे. काळा ऊस तुम्हाला माहीत असेल, बघितला असेल कधी.
जुन्या काळात भेटायचा.
हां, देशी देशीमध्ये मोडला जातो ऊस ही. तर हे असा ऊस आहे.
एक कांदा आणलं होतं ती लावलेलं, आता ते नंतर इकडं लावलंय.
तर त्याला पाणी घातलं आपण, बादलीत लावला आता. कुत्र्याची पिल्लं त्यांच्या संग खेळाय बघते ते, पण ती त्यांना जवळ येऊन देत नाही ती. ती त्यांच्या त्यांच्या तालात आहे ती. पण एवढी बारकी आहे ती, पण पायऱ्या ही चढते ती. ही बारकी होती, ह्यांना पायऱ्या चढा येत नव्हत्या. आता मोठी झाली आणल्यापासून. तर मंडळी, आता मी चाललोय आता कोळपायला. कोळपून घ्यायचं आहे आपल्याला तेवढं, आणि परत त्याला पाणी सोडायचं आहे. पाणी सोडून परत खुरपायचं आहे. तिथं चालू आहे काम झाडायचं. वारं सुटलंय आज, बहुतेक आबाळ येतंय का काय काय माहिती, असा अंदाज वाटतोय मला. कसं वारं सुटलंय आज दिवसभर. म्याव म्याव म्याव, खायला टाकलं, प्यायला दिलं तरी सुद्धा म्याव म्याव म्याव. हम्म कालवा कर ना का, दिलंय ना खायला तुम्हाला ना, बसा शांत. तिचं काम चालू आहे तिकडं, दळण करते. दळण संपलंय बहुतेक, ज्वारी दळायची आता. आपलं आपलं काम चालू आहे. मग आता गाईंना पाणी पाजलं, परत चार सारं कोळपलं, गाईंना पाणी पाजलं. त्याच्यानंतर परत घरी आलो मी. घरचं इथलं जरा काम केलं, आता परत चालू कोळपायला.
चला आला शाळेत ना. आज शाळेत जाताना याची चावी हरवली. गाडी शाळे गावात लावतो आणि गावातनं परत शाळेची गाडी असते, नाहीतर मग जीप असते त्यात जातो. आता दोस्ती होईल ह्यांचे मांजरांची आणि कुत्र्यांची. आता नाही ती काय एकमेकांना काय करत. चंकू कसा करतोय बघा.
ती काल तर लय पळत होते, आज थांबलाय मस्त.
चंकूला कसलं जवळ येऊन देत नाही ती मांजरं. मांजरं एवढुली आहे ती, पण कुत्र्यांना अजिबात जवळ येऊन देत नाही ती. एकदा पंजा मारला ना नाकावर, कुत्रं फरार.
आपले ते गटून मिठ्या ते हे ते मांजरं पळवायची लय.
ती ताणायची रे त्याला. ती एकदा घाबरली ना मांजरं की मग परत आता ह्यांना ही बीच नाही ती बघ त्यांना.
आता ही भेट नाही ती.
हां
ए, हम्म.
ए तुमचा टायमिंग झाला काय खायचा? आत्ता लगेच नाही, थांबा जरा. दिवस मावळून गेला आता. दिवस मावळायला नाही मावळला अजून. गाय आणावं लागतील आता.
Next day.
सकाळ सकाळ शुभ सकाळ सगळ्यांना. दिवस मस्त असा उगवून आलाय वरती. इकडे आपलं चुलीवरती पाणी तापलंय मस्त असं, आणि इतकं गार लागतंय ना सकाळ सकाळ की उशीर झाला आज उठायला, काम करायला सुरुवात करायला सुद्धा. दिवस उगवलाय आणि मी चालली आपली भाजीला काहीतरी बघायला, कारण वेळ एवढा झालाय की नाही उठायला, लय उशीर झालाय. त्यामुळे झटपट काय होतं ते बघायचं आता. हम्म, कारली पण भरपूर आली ती बरं का, बघा. पण त्याचं आता वाटण घाटण करायला वेळ लागणार आहे. इकडे बघा देशी कारली ते आपली हिरवीगार मस्त अशी सगळीकडेच आली ती. पण मी तोडती आता वांगी. एक इथं पण कारला आलंय, वेल इकडे चाललाय वांग्यावर. तर एवढी अशी वांगी घेतलीत मी, पाच सात आहेत, पाच झाली. चला मस्तपैकी त्याच्याबरोबर एक दोन चार हिरव्या मिरच्या पण घेऊ. ह्या झाडाच्या तोडून तोडून मिरच्या हे झाल्यात. इकडल्या घेऊ जरा, इकडे चांगल्या आहेत त्या.
हे बघा, ह्या मिरच्या कशा इथे बघा. पक्ष्यांचा चिवचिवाट भारी वाटतं एकदम सकाळ सकाळ फ्रेश वातावरण आणि अशी थंडी, सगळं धुकं दिसतंय. ह्या मोबाईलमध्ये कॅमेऱ्यामध्ये दिसत नाही बरं का, पण असं सगळं पांढरं शुभ्र धुकं दिसतंय सगळीकडं. भारी वाटतंय सकाळ सकाळ. पण चला आपल्याला स्वयंपाक करायचा आहे, लवकर डबा करायचा आहे. मस्त असा जाळ चालू आहे आणि आर पण बघा कसला पडलाय. तर ही वांगी मी सगळी त्यात मस्तपैकी अशी शिजायला घालते आता भाजायला भाजायला. तोपर्यंत आपण बाकीची कामं करून घेऊ. आणि आमची चिंगी बघा सकाळ सकाळ उठली आणि आपली ही बॅग आहे, बॅगमध्ये आपण तुरीचं गेल्या वर्षीचं का ही भरून ठेवलेलं आहे भुसा, ती कशी खाती बघा. आणि तिने खाऊन खाऊन ना इथं खड्डा केलाय, ती फक्त त्याच खड्ड्यात खाते. हे फक्त माझ्या मागं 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 यायचं असतं. मला उशीर झालाय, चल चल, मला काम करू लागतो का तू? माझ्या मागं मागं पळतो. आणि ये हा इकडे बघा एक मस्त दोघांची मस्त अशी मस्ती चाललेली असती. ही तिसरं आलं, चौथं कुठे गेलं काय माहिती. त्यांनी ह्यांना इथे येऊन पंचा मारला असता बरं का खेळायच्या मूडमध्ये, पण मी असल्यामुळे ती घाबरलं.
झालंय आता जेवण. इकडं चपात्या चालू आहेत. भरीत, वांग्याचं भरीत मस्त पैकी. मी खाणार आहे भाकर थोड्या वेळानं, मला काही चपाती नको. <coughs> भाकर बनवणार ना? हम्म. थंडी नाही नाही म्हणतात.
कसं झालंय बघा त्याला विचारा.
भरीत भरीत एक नंबरच होणार की, त्याला विचारायचं कामच नाही की भरीत ही भरीतच असतं. भरीत कधीच बिघडत नाही, कुठल्याच कुणीही बनवू दे, कुठल्याच बाईचं भरीत ही बिघडत नाही. भरतामध्ये चवच असते, ते चुलीची त्या अग्नीची चव त्या भरतामध्ये उतरलेली असते. तर बाबू हां खावा.
आई लागली आमची लोणी काढायला. आणि गावात दत्त मंदिराच्या पुढं गुरुचरित्राचं पारायण आहे. बऱ्याच महिला गावातल्या येते तिथं बसते, त्या ज्यांना वाचायचं ते वाचते त्या. मला ताक प्यायचं होतं, म्हणलं सकाळ सकाळ ताक प्यावं जरा. होईल ना ताक आता? तर गावात आलो ना अचानक नानांची गाठ पडली. असं असं म्हणजे तुम्ही नीट दिसताय. हा मग नाना काय चालू आहे गडावर इकडल्या?
हां, काय आता गडावर जायचं आज. गडावर, हां,
बर, काय कार्यक्रम आहे का तिकडे?
कार्यक्रम तिथे.
मला माहीतच नाही ना, तर मी नियोजन केलं असतं.
मग म्हण तुम्हाला चाला म्हणलं, पण तुम्हाला
पण आता अचानकच म्हणल्यावर कसं काय काय मला तर माहीत असतं आधी.
हां, वीस पंचवीस जण आहे.
काय नाही चालू आहे आपलं,
गडावर पोलीस पाटील आले तर, पोलीस पाटील आले तर.
काय आहे नेमकं काय आहे? होय,
होय, म्हातारी आहे का
आणि त्याला हाय गादाळ वा इकडे तिकडे गेले. म्हातारी आधी लई सोडले ते आड.
ती? म्हणतात मग कुमावर ध्यान
<laughs>
डायलॉग हा का त्याला
तुम्ही बोललेलं येतंय रे सगळ्या ह्याच्यात आता.
येते मग. हा, येतो येतो. हां
ए, काय कार्यक्रम आहे रे गडावर?
ते सप्ता सप्ता करंजवान संस्था.
सप्ताह काय? बरं बरं,
सप्ताह म्हणते मग चालू
या जाऊन मग.
या इथं.
हा हा
नाही, फक्त पांघरायचं, अंगावरचे कपडे खलास.
नाही पण मला अचानकच आता समजलंय. मग नियोजन करायचं फिरायचं कसं
अरे पण दहा मिनिटात होतं नियोजन यायचं म्हणलं तर. मनात असलं की काय बी होतं.
यायचं म्हणल्यावर होत नाही होतंय, पण हिथनं सगळी सूत्र हलवायची, उद्याची कामं ठरलेली असते ते. चार आठ दिवस आधी जर कळलं तर माणूस नियोजन करतं त्याचं.
नाही ना, तसं काय
कुणीच सांगितलं नाही, ह्याने बी नाही, तुम्ही बी नाही सांगितलं
नाही, त्यांचं नियोजन कसं कसं ते आबाने.
यायचं तुमच्या मनात असलं तर लगे आत्ता येऊ शकताय.
ना. आता येऊ शकतो खरं आहे हे बी म्हणणं, पण आता
आले देवाजीच्या मनात तिथे कोणाचे चाले ना.
हा ही बी आहे, पण आता नाही ना नियोजन होणार नाही आता.
हं? आणि मग काय अवघड आहे.
अशी झाड आहे ती गावात आमच्या, ते मंदिर नरसिंहाचं. आणि सगळे निघले भगवानगडावरून ना.
भगवानगड करंजन संस्थान डोंगरेश्वर रामदास महाराज पुण्यतिथी.
हां बर.
हम्म.
आणि भगवान बाबाची पुण्यतिथी फेब्रुवारी महिन्यात असते ना, ती जरा टाईम आहे अजून एक एक दोन महिने अजून असेल, जानेवारी फेब्रुवारीत असते.
मोठा. हां, ते उस ते जानेवारीत जानेवारी हा थंडीत.
तर आपल्या मनीमावसाठी काला चालू केला आहे. घरनं दूध आणतोय मी. दूध काला ठेवलं का नाही शांत गार होईल की तवर.
दूध गरम आहे बरं का.
हां
दूध थोडं कमीच टाकते ना तर दूध पिते ती काला तसाच ठेवते.
नाही नाही टाक, काय नाही, भरपूर टाक. म्हणजे त्यांना आता मस्तपैकी बिनगुरी झालं त्यांचं. पिडिग्री बी आहे बरं का, पण सारखं सारखं नको वाटतं मला ते ठेवायला, ती जरा शांत नाही. तुम्हाला मी ना एक प्रयोग दाखवतो आता. एक प्रयोग म्हणजे असा आहे की तुम्हाला समजेल की अन्नाचा माणसाच्या मनावर काय प्र प्रभाव पडतो. आपण जे अन्न खातो ते कुठल्या क्वालिटीचं आहे, त्याने माणसाच्या मनावर कसा प्रभाव पडतो, जनावरांच्या मनावर कसा प्रभाव पडतो, हे बी सांगेन तुम्हाला मी.
तुम्हाला दाखवून देईन मी आता. आता हे दूध आहे, आधी दूध ठेवून बघावं लागेल त्यासाठी. का का दूध काला नाही उपयोगी का?
हम्म. नाही काला नाही, थांबायचं दूध ओतायचं.
थोडंसं दूध होतं आता. त्यांना आतमध्ये आणून ठेवावं लागेल, नाहीतर ते शंक्यान पांड्या दोघं बी मग तोंड घालते.
नाही ते काय करत दम दिल्यावर.
हम्म, आता शांत होते, शांत होते आता. आता हे दूध काला खाते ते का नाही, किती शांततेत खाते ते बघा. आणि हे जर का पिडिग्री ठेवली ना, लय भांडणं करते दोघं बी. चल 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 चल, या या या.
माझ्यापाशी काय नाही, तो तिकडे आहे काला.
ओके, ह्यांना टाका तिकडं,
चंकी पांडे कुकू
जावा तिकडं, जावा. तुमचं भाकरीचं तिकडे व्यवस्था आहे.
चल इकडे, दुधाचा वास तिकडे आहे.
ऐ तुला नाही, ऐ तुला नाही, सरका सरका सरका. ह्याचं नाव मी ठेवलंय नाम्या, नामो. आणि ती मांजरी नाही तर तिचं नाव मनी ठेवलंय मी. काय ठेवायचं बरोबर का? मनी आणि नामा. नामा मला पांडू, पांडू इकडे ये. हे पांडू, ती सोडतच नाही, ती बाहेर आली की माझ्यापाशीच.
मी तर आता पाच दहा मिनिटं इथं बसली होती, माझ्याकडे झोपली होती मांजर,
या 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 म्हणे. हां, ते माणसाच्या अंगावर ह्यांना सवय असते का मांजरांना, अशी बसते ती मस्तपैकी. कुत्र्यांच्या जवळ जात नाही. आता लागला सवय झाली त्यांना, आता काय करत नाही ते मांजरांना.
तरी ही ताप देते ती थोडीशी, त्यांना लय खेळते ती.
होय, आला ही चंकू.
चकू
भरलं का पोट? का भाकर पुरून आला तू?
नाही तिथं ठेवून आलाय.
ठेवून आला का? भाकर लई जर झाली ना तर पुरून येते ते. बसा आता शांत. आता दुपारच्याला टाकतो तुम्हाला दोघांना.